एक महत्त्वाची अपडेट, satara gazette लागू करण्याच्या सरकारकडून आता हालचाली सुरू झाल्यात. satara gazette आणि aundh gazette अहवाल पुढच्या आठवड्यामध्ये सादर होणार आहे. Hyderabad गॅझेटच्या जी आर ला मिळता जुळता निकष या गॅझेटमध्ये लावण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. सातारा औंध गॅझेटमधील नोंदींवर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा संस्थांमधल्या समाजाला फायदा होणार आहे. Hyderabad gazette जी आरच्या बेसिसवर satara gazette आणि aundh gazette देण्याचा विचार आहे आणि त्या अनुषंगानं कार्यकारिणी निश्चित होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता hyderabad gazette पाठोपाठ satara gazette लागू करण्यासाठी सरकारी पातळीवर हालचालींना वेग आलाय. त्याचप्रमाणे aundh gazette लागू करण्याचा देखील विचार केला जातोय आणि त्या पार्श्वभूमीवर आता वेगवेगळे निकष तपासले जात आहेत. Hyderabad gazette जी आर ला मिळते जुळते निकष या संदर्भात लावण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. सातारा आणि औंध गॅझेटमधील नोंदींमुळे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा संस्थांमधल्या समाजाला त्याचा फायदा होणार आहे. Hyderabad गॅझेटमुळे marathwada तील मराठा समाजाला फायदा झाला होता, तर satara गॅझेटमुळे पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला फायदा होणार आहे. वैभव बोडके आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. वैभव, कशा पद्धतीनं सरकारी पातळीवर सातारा आणि aundh gazette लागू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत?
नक्कीच प्रज्ञा, satara gazette लागू करण्याच्या सरकारच्या हालचालीचा वेग वाढल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. satara gazette आणि aundh गॅझेटचा अहवाल पुढच्या आठवड्यात सादर होण्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर जर बघायला गेलं तर सातारा आणि aundh gazette म्हणून जे या नोंदी सापडल्या आहेत त्यामध्ये महाराष्ट्रातील जे सातारा संस्थान आहे त्यामधील समाजाला मोठा फायदा या गॅझेटचा होणार असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि त्याचबरोबर जर बघायला गेलं तर Hyderabad गॅझेटच्या जी आरच्या बेसिसवर satara gazette आणि aundh गॅझेटचा देण्याचा विचार देखील आता प्रशासनाच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर त्याच अनुषंगानं त्याची कार्यकारिणी देखील निश्चित होण्याची सूत्रांची माहिती मिळते. त्याचबरोबर जर बघायला गेलं तर या जी आरची कार्यपद्धती जी त्रि सदस्य समिती यामध्ये स्थापन करण्यात आली आहे, या समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी असतील, ग्रामपंचायत अधिकारी असतील, त्याचबरोबर सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे ही ग्राम समितीचा अहवाल आहे तो सादर करण्यात येणार. आणि त्यानंतर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टच्या जे पुरावे असतील कुणबी नोंदीचे, त्या पुरावे पुरावे दाखवून या त्याला दुजोरा देऊन त्यांना त्या नोंदी आपल्याला मिळतील. त्याचबरोबर जर बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये या जो सातारा प्रदेश आहे या प्रदेशामध्ये मोठ्या ज्या निर्णायक घटना घडल्या होत्या त्यानंतर shahu maharaj, छत्रपती shahu maharaj त्यांनी सातारला मराठ्यांची राजधानी म्हणून देखील मान दिला. यामुळेच या ठिकाणचे जे महसूल, लष्कर, त्याचबरोबर न्यायदान कार्यालय या ठिकाणी होती, त्याचाच दुजोरा घेऊन त्याचबरोबर बघायला गेलं तर एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर त्यामध्ये सामाजिक रचना असतील, वेतन असेल, कौटुंबिक आणि वंशावळीचा तपशील याचे लाखो कागदपत्रांची जी मोडी लिपीतील कागदे असतील, त्याचबरोबर अभिलेख असेल या ठिकाणी निर्माण झाले आहेत.
ठीक आहे,
त्यामुळं या बेसिसवर आता सातारा आणि औंध गॅझेटच्या नोंदी.
बरोबर आहे. त्यामुळे satara gazette लागू करण्यासाठी अत्यंत सूक्ष्म पातळीवरती सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत आणि त्याची चाचपणी केली जाते. वैभव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.